नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule शहरातील महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल गोटे यांनी आपल्या प्रचारानिमित्त संतोषी माता चौकातील शिवतीर्थ येथे जाहीर सभा घेतली. या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेला प्राध्यापक शरद पाटील, माजी महापौर कल्पना महाले, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, अशोक धात्रक, अतुल सोनवणे, भगवान करंकाळ, पंकज गोरे, धीरज पाटील आदी उपस्थित होते.
वीस हजार कोटी रुपये खर्च केला. किती? वीस हजार कोटी. जगभर बदनामी झाली. त्या लोकसभेची बिल्डिंग पावसाळ्यामध्ये गायब झाली. मोदींनी विमानतळाचा कायापालट केला. कुणा दिलं काम? काम दिलं मुकेश अंबानीच्या दिवाळखोरीत निघालेल्या कंपन्या आणि अदानीला. दिल्ली कोसळलं छत, एक माणूस खलास. जोधपूर छत गेलं उडून. जयपूर छत उडून गेलं. पंधरा दिवसामध्ये या देशात बारा पूल पडले. मागच्या आठवड्यामध्ये मेट्रो ते बुलेट ट्रेन करतायत, त्या बुलेट ट्रेनचा पूल खाली कोणी न जाता बक्षीस सुद्धा केली हो, ॲटोमॅटिक पडून गेला. तुम्हाला ताजे भाव माहिती असते. तुरीची डाळ एकशे ऐंशी रुपये किलो. सगळे भाव वेगळे आकाशाला. अनेक थरामध्ये एक वेळची चूल पेटू शकत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये बेकारांच्या फौजीच्या फौजी तयार झाल्या. देवेंद्र फडणवीस या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आले, नरेंद्र मोदी आले, बोलले का रोजगाराबद्दल एक शब्द तरी, महागाईबद्दल एक शब्द तरी?
त्यांच्या दृष्टीने प्रश्न नाही, हे आपलं सरकार नाही. मी हजार वेळा सांगितलं, हे गुन्हेगारांचं, व्यापाऱ्यांचं सरकार आहे. विकणारे दोन लोक आणि विकत घेणारे दोन लोक. विकणारे अमित शहा आणि मोदी आणि खरेदी करणारे अंबानी आणि अडाणी. याचा आलेख पहा, त्याच्यामध्ये असं म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंनी सदतीस थर्टी सेवन नवीन उद्योग सुरू केले. श्रीमती इंदिरा गांधींनी बेचाळीस केले. नरेंद्र मोदींनी सत्तावन्न विकले, नवीन नाही केले. तुम्हाला पाहिजे काय? अरे हिंदुत्व हिंदुत्व म्हणजे ज्या प्रभू रामचंद्राचं तुम्ही सगळ्या देशामधले पैसे गोळा केले, एक एक वीज एक एक रुपया देशभर फिरले. आम्हाला रामचंद्राबद्दल आदर आहे, पण प्रभू महाराजमध्ये एक पत्नी व्रत होता. किती? एक. तुमच्या मंत्र्यांना चार चार बायका आहेत, ताकद आहे का तुमचं नाव घ्यायची? राम मंदिर बांधलं, राम मंदिर एवढे साडेतीन हजार कोटी रुपये खर्च करून बांधलं. काय परिस्थिती झाली, पाणी गळायला लागलं. प्रभू रामचंद्राच्या गाभाऱ्यामध्ये गुडघाभर पाणी साचलं. आपल्या देशाचे टीम झोन, सफारी गार्डन तुमचं स्वप्न आहे ना? हो का नाही? जोरात हे मर्द जिंदा है, बना के रखेंगे. काय लागलं? पैसे लागतात नाही बनवायला. पैसे मिळवून द्या. मला हो म्हणाले साडेतीन वाजता. आणि मला सर फोन आला सकाळी की तुझं एबी फॉर्म येऊन गेले. माझी तळपायाच्या मस्तकातच गेली. माझ्याबरोबर गद्दारी. पन्नास वर्ष मी आर एस एस बरोबर काढली.
तुझ्या बापाबरोबर फडणवीसांच्या मी प्रचारक होतो गंगाधर पंतांबरोबर. तो माझ्याशी फसलो. मी राजीनामा लिहिला, आमदारकीचा लिहिला, पक्षाचा लिहिला, गेलो मेला माझा आमदारकीचा राजीनामा आणि माझा पक्षाचा राजीनामा. त्यामुळे काय करू, म्हटलं पुंगळी करा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.